आ
मी पाडते म्हणतो, पाडते म्हणतो.
काय कोण पाडतंय? शी आहे. मग कशाला घेतलंय खेळा शी आहे इथं? बरं शांत खेळा जरा. पंख्याची हवाच लागा नाही कसलीच. हा ठेव तिथं मग हायशी तर. मग कशाला घेतोय माऊली तू वायफाय? कोणी घेतलंय र?
मागाशी टीव्हीला घेतलेलं पण बंद केलं.
कशाला घ्यायचं र वायफाय?
जाताना मामाने चालू केलं.
चालूच आहे.
जाताना चालू केलं.
काय झालं? नाही येत तर राहू दे ना ती गाडी घे. गाडी घेते राहू दे. उठून बस, तुला सांगते त्यांनी सांगते. गावाकडील घरगुती जेवण. हॅलो नमस्कार नमस्कार नमस्कार. स्वागत आहे लाईव्हवर माझ्या. मावशी मीनाक्षी मावशीच्या लाईव्ह मधून तुम्हाला काल सब केले हो का? धन्यवाद. बर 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 कमेंट करा ना एक माझ्या व्हिडिओला मी. बर बर धन्यवाद धन्यवाद नमस्कार.
इकडे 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 इकडे.
माझ्या एखाद्या व्हिडिओला कमेंट करा, म्हणजे त्याच्यावरनं मी भेट देईल तुमच्या चॅनलला. ए ए ए कालवा करू नका जरा, शांत बसा. एखाद्या व्हिडिओला ना जायच्या वेळेस भेट द्या, कमेंट करा. काही प्रॉब्लेम नसेल तर तुम्ही पण मला वोट करा, करू शकता. हो करणार ना वोट, करणार करणार. फक्त कमेंट करून जावा, त्याच्यावरून भेट देते मी. केलं मी कमेंट, धन्यवाद धन्यवाद. ओके आज परत करते कमेंट. बर बर ताई आहेत का तुम्ही? बर बर चालते चालते बोला. हो का? बर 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 धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद.
लाईक केले, धन्यवाद ताई. कुठलं गाव आहे ताई तुमचं? गाव कुठलं? कैलास दादा नमस्कार. तीन नंबर लाईक, धन्यवाद धन्यवाद. मला जयश्री म्हणा मावशी. बर बर, चालते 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 चालते. Okay okay Jayashree, okay. Ram Ram. नमस्कार ताई. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय महाराष्ट्र. कैलास दादा, जेवण झालं असेल तुमचं? ताई नका म्हणू, तुमचा पेक्षा लहान आहे. हो का? बर बर बर, चालते चालते. म्हणून हो का? बर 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 जयश्री, चालते चालते. हा, कैलास गावडे दादा, जेवण झालं का?
काय होय?
आज लवकर जेवण झालं का तुमचं? लवकर असतं ना जेवण. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
काय ते खाऊ आहे ना? यात काय खाऊ आहे?
Thank you.
हे काय खाऊ आहे? ते अगरबत्ती आहे.
कालवा कसली करते ती बघा पोरं. मी एक लॉंग व्हिडिओ टाकलाय ताई.
हे त्याला दे.
बर बर, चालते, बघते बघते. हो, बघते बघते कैलास दादा, नक्की बघणार,
धर खाली बस मी.
नक्की बघणार. ते कैलास दादा, तुम्ही पाटी कितीला देता त्या? कुठल्या जातीच्या पाटीत त्या पाटी कितीला देता? जयश्री गेली वाटतं लगे. गावाकडच्या रेसिपी, गावाकडचं जेवण बोला. माझा आवाज बंद आहे. हो का? का बरं? का बंद आहे का म्हण?
ती चष्मा आणला कोक मिळलं नाही हो तुम्हाला?
किती
हे पहिलंच आहे की,
नाही नाही नवीन आहे.
जुन्या चष्म्याच आहे की.
ते दुसऱ्या जुन्या चष्म्यात ठेवतो. ते कुठे टाकलाय काय नाही.
राम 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 राम. मग तुमचा आवाज बंद आहे म्हणले आम्ही बोललेले बी आवाज येत नसेल तुम्हाला.
काय?
काय आणलंय खाऊ बघू? अयो त्यातच बसलाय खायला.
यात घे ना.
आले आले दिली लावली.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. हा काय झालं?
डायरेक्ट खायला बसले.
बसू दे मरून, त्याचं मन भरल तेव्हा उठल.
काय घ्यायचं?
सर सारख्या पोरांनी लाईव्ह मध्ये यायचं नसतं, कॉपीराईट पडते. जेवण झालं का? जेवण जेवण झालं का? ही दार एकदा वाजवावं परत उघडून परत लावा लावा. तिकडं खिडकी वाजती, उघडा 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 आणि लावा. खिडकी वाजती तिकडं, काय माहित. विठ्ठल विठ्ठल. राम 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 राम. बोला दुसरं कोण आहे? या की जरा खाली या, खाली या. गावाकडचे का जेवण काय गेलेत काय?
तू त्याचं पोट भरू दे, त्याला काही कुठं करत नाही, दुसरं कर.
लगेच गेल्या का ताई? जयश्री लगेच गेली का?
मी नाही म्हणणार होतं.
माधुरी ये थोडा वेळ. माधुरी, माधुरी ये का? ये. विठ्ठल नामाची विठ्ठल नामाची शाळा शिकताना तान भूक हरली रे. शाळा शिकताना तान भूक हरली रे. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली.
आपण दोघं असं नाही, दोघं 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 तू एक घास मी एक घास असं म्हणा. तू एक घास होता, मी एक घास घेणार ना.
काय चुरमुर आहेत का?
भेळ.
भेळ कसली असली भेळ आहे? तुम्ही काय रवत लावला काय दोघांनी तिथं? दुसऱ्यांना बी राहू द्या ना.
हम्म.
खाली या, खाली या, इथं बसलाय ना, खाली या, इथं बसा, बोला, या पटपट. या म्हणले की निघून जाताय उलट.
काय झालं?
काय झालं? गपकी सारखंच कशाला वाजवतोय मग? काय ते पडदा बाहेर कशाला काढलाय? यापराय पडदा.
मीच लावलाय बाहेर, मच्छर येतात त्या.
बोला, कमेंट करा, बोला कोण आहे ती बोला. या पटपट जरा थोडा वेळ. काय बघताय परत झाकून ठेवा नीट मग.
तुला दिसलं पाहिजे. भेळ भेळ आहे पूर्ण, फक्त कांदा आणि त- त- लिंबू करून.
आता हिच्या खाल्ल्यावर आता काय खायचंय बघा की काय दिला कसं चाललंय. बोला, कमेंट करा,
तुला काय
बोला की कोण कोण आहे या खाली बोला.
काय ग पुढचं नाही बघ, देश बेस आहे का नाही? हक्क बिक्क तुला बी नाही देवाण दिले.
मला मी कसं एक तास तू कसं खाय यात नाही, यात नाही, यात नाही.
दे, जाऊ दे.
मग आधीच घेते मला दे.
मच्छर एवढं जोरात चावते ते ना चावला म्हणजे. तुम्ही द ती दरवाजा का उघडा ठेवला हो? काय नुसतं डोकं खायचं उगं सारखं.
ओम देवादेवाय नमः.
का का रे का रे?
ओम वासुदेवाय नमः. जय माता लक्ष्मी.
बसा.
पंचावन्न रुपये घेतलं तर काय वाटतं तरी वाटतंय
विठ्ठल नामाची शाळा भरली,
दिवा लावला.
काय नाही तुझ्या.
शाळा भरली, शाळा भरली. कुठून आणली?
का का?
वाच छान येते.
पंचावन्न रुपये.
लास्ट पर्यंत याय पाहिजे हा.
पंचावन्न रुपये.
मग बरे आहे की तरी. दुकानात आणली का बाहेर ना?
हम्म, नाही, वाच नंबर.
हा, बिल तेवढ्याच.
बिल आहे.
कुठून आणली? काय काय घेतलं?
काय नाही, तेवढं अगरबत्ती घेतली.
मग एवढं मोठं बिल.
हम्म.
पस्तीस रुपये लिहिलंय याच्यावर.
हम्म?
पस्तीस.
पंचावन्न आहे.
पस्तीस लिहिलंय एम आर पी.
हो, पंचावन्न आहे. अगरबत्ती पंचावन्न किंमत आहे. त्यावर त्याच्यावर कसं काय पस्तीस दिलं?
तेवढं असं.
वर पंचावन्न लिहिले, खाली सेवेड रुपये पस्तीस लिहिले.
टिक कुठे गेलं? टिक टिक कुठे गेलं सगळं?
हा.
टिक असं टिक कुठे गेलं काय? मी ना मोडलं विसर.
येतंय का नाही कोण?
बाबाला गांडावलं.
हा, गंधव, हा. ठेव.
पस्तीस रुपयाला आहे. अय, अय, बघा. अ, बघा माझे वस्तू इथं.
हो.
चोर चोर चोर.
यश भास्कर आता तू.
अरे ह्यातल्या ह्याच्यातून घेतलं सगळं.
भाकरी चार केले ते आम्ही. बोला बोला, कुणाला कुणाला जेसीबी पाहिजे का कामाला सांगा. ह्या माऊली हसतोय आमचा. हे बघा, आमच्या माऊलीची जेसीबी आहे, रेल्वेचाही आहे, इंजिन आहे इंजिन. पाहिजे का कुणाला भाड्यानी सांगा लवकर. तेव्हा का ते हसतोय तसं म्हणलं.
माऊली शेटची आमच्या जेसीबी आहे. कुठून आणलाय हे चिवडा तुम्ही?
कोणाला अगरबत्ती
लय दिवसाचा वाटतो हे बी.
नाही बी खायला कसं लागतं,
हम्म.
लागतो.
खायला कसं लागतं.
त्यात फक्त लिंबू कांदा कमी.
आता राहू दे त्या दोघाला लावायचं, येऊ नका आता. कोण आहे? मीनाक्षी ताई आहे का माधुरी? बोला की. चिवडा खायला या, चिवडा आणलाय त्यांनी, खावा.
कोण आहे? कोण आहे?
काय आहे?
नाही, ते नाही बोल ना.
मी उघडा बसले.
का?
करू का बंद लाईव्ह? कोणी येईना का? असे करते ती माणसं काय माहित.
दोन.
कशी तुटून पडलेत बघा.
अगरबत्ती खा ना.
बोला.
देऊ का? देऊ.
लय बी नका देऊ. दूध प्यालाय आताच, भाती खाल्लाय, पेज प्यालाय.
गरम पडला का रे? गरम पडला का रे? गार लागलं.
खाणे सोडू नको. ए ए माजलेले, तुला खायला सांगितलं.
खाली बस ना, खाली बस ना.
त्या अगरबत्तीला वाजवायची. वाजवायची.